श्री स्वामी समर्थ. गुढी कशी उतरावी? गुढीसाठी वापरलेल्या साहित्याचं नंतर काय करावे? हिंदू नववर्षाची सुरुवात ही गुढीपाडव्याच्या सणापासून होते. यंदा म्हणजे नऊ एप्रिल दोन हजार चोवीस रोजी वहळ मंगळवारी नवीन हिंदू नववर्षाची सुरुवात होत आहे. चैत्र शुक्ल प्रतिपदेला गुढीपाडवा साजरा केला जातो. या दिवशी सकाळी सर्व घरांवर गुढ्या उभारल्या जातात. नवीन वर्षाची सुरुवात यशाने व्हावी, यशाची गुढी उंच राहावी अशी इच्छा या दिवशी व्यक्त केली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने गुढी उभारणे आणि उतरणे महत्त्वाचे असते. गुढी कशी उभारावी हे आपण पाहिलेच. आता ती उतरायची कशी जाणून घेऊया. गुढी कधी उतरावी? गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सकाळी गुढी उभारलेली असते. त्याच दिवशी संध्याकाळी सूर्यास्ताच्या पूर्वी गुढी उतरवायची असते. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्यास्ताची वेळ ही सायंकाळी सहा वाजून चोपन्न मिनटं आहे. त्यामुळे त्याआधीच तुम्हाला गुढी उतरावी लागणार आहे. सकाळी पुढे उभारताना आपण ज्या प्रकारे गुढीची पूजा करतो तशाच प्रकारची विधिवत पूजा गुढी उतरताना करायची असते. गुढी कशी उतरावी? गुढी उतरताना आरतीचं ताट करून घ्या. ताटात गंध, फूल, अक्षता, हळदी कुंकू, निरंजन लावून घ्यायचं आणि उदबत्ती लावायची. गुढी उतरण्याआधी गुढीची पूजा करून घ्यावी. दुपारी गोडाचा नैवेद्य दाखवून संध्याकाळी पुन्हा हळद कुंकू फुलं वाहून गुढी उतरवली जाते. गुढी उतरवण्याच्या पायऱ्या सविस्तर जाणून घेऊया. सर्वप्रथम गुढीला हळदी कुंकू लावतात. त्यानंतर गुढीला धूप दीप दाखवा, अगरबत्ती लावा आणि आरती ओवाळा. यानंतर गुढीला गोडाचा नैवेद्य दाखवावा. गुढी उतारताना तुम्ही साखरेचा नैवेद्यही दाखवू शकता. यानंतर गुढीला नमस्कार करा आणि गुढी उतरवा. गुढी उतरवल्यानंतर गुढीच्या साहित्याचे काय करावे? गुढी खाली उतरल्यानंतर त्याचे सर्व साहित्य योग्य पद्धतीने हाताळले जाणे गरजेचे आहे. गुढीला वापरण्यात आलेली कडुलिंबाची पानं आणि हार तुम्ही पाण्यात विसर्जित करू शकता.
जवळपास असलेल्या नदी किंवा तलावात तुम्ही ते विसर्जित करू शकता. कडुलिंब तुम्ही धान्यामध्ये देखील मिसळू शकता. त्यानंतर साखरेच्या गाठीची माळ प्रसाद म्हणून खाल्ली जाते. गुढीला वापरण्यात आलेला कलश तांब्या देवाऱ्यात किंवा योग्य ठिकाणी ठेवावा. नंतर पूजेसाठी पुन्हा तुम्ही तो वापरू शकता. गुढीसाठी वापरलेली साडी किंवा ब्लाऊज पीस घरातील स्त्रिया वापरू शकतात. गुढीसाठी वापरलेले वस्त्र छोटे असेल तर ते मंदिरात दान करू शकता. गुढीसाठी वापरलेली काठी स्वच्छ धुवून पुसून घरात वापरू शकता. रांगोळी वाहत्या पाण्यात सोडावी आणि निर्मूल्य योग्य ठिकाणी विसर्जित करावं. तर गुढीजवळ ठेवलेला नैवेद्य गाईला अर्पण करावा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.